सावधान वृषभ राशी, ज्या संघर्षातून तुम्ही गेलात त्याचे फळ आता मिळणार आहे. 2026मध्ये असा एक ग्रहयोग तयार होत आहे ज्यामुळे तुमच्या डोळ्यांत पाणी येईल. पण हे पाणी दुःखाचे नसेल, तर ते असेल अखंड समाधानाचे. तुमचे भाग्य बदलणारी ती महाघटना कोणती आहे, जाणून घेण्यासाठी तयार व्हा. नमस्कार. भविष्य, ज्योतिष आणि ग्रहांच्या गूढशक्तीवर आधारित आपल्या खास कार्यक्रमात आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आजचा आपला विषय आहे वृषभ राशी. पृथ्वी तत्वाची ही रास, जिथे स्थिरता आहे, जिथे त्याग आहे आणि जिथे प्रचंड सहनशक्ती आहे. आणि गेल्या काही वर्षांपासून वृषभ राशीच्या लोकांची ही सहनशक्ती शनी महाराजांनी अक्षरशः ताणून पाहिली आहे. तुम्ही आठवा, तुम्ही तुमच्या कामात कोणतीही कसर सोडली नाही. तुम्ही प्रामाणिक राहिलात, तरीही अनेकदा तुमच्या मेहनतीचे योग्य मूल्यमापन झाले नाही. नोकरीत अडथळे आले, व्यवसायात नुकसान सोसावे लागले, आरोग्य साथ देत नव्हते आणि कुटुंबातही काही ना काही ताणतणाव निर्माण होत होते. हे सगळे कशाचे संकेत होते? हे होते शनीच्या साडेसातीच्या प्रभावाचे. ग्रहांचा राजा शनी आपल्या परीक्षेतून वृषभ राशीला ताऊन सुलाखून शुद्ध करत होता, कारण त्यांना भविष्यात एक मोठी जबाबदारी आणि मोठे सुख द्यायचे होते. -230. आणि आता ही परीक्षा संपण्याची वेळ जवळ आली आहे. ज्योतिषीय गणितानुसार 2026 हे वर्ष वृषभ राशीच्या जीवनातील सर्वात महत्त्वाचे वर्ष ठरणार आहे. ही साडेसाती पूर्णपणे संपत असताना शनी महाराज तुमच्यासाठी एक असा अभूतपूर्व योग तयार करत आहेत, ज्यामुळे तुमची अनेक वर्षांची प्रतीक्षा संपुष्टात येईल. ती कोणती घटना आहे जी एका क्षणात तुमचा आर्थिक ताण कमी करेल, जी तुम्हाला तुमच्या कार्यक्षेत्रात सर्वोच्च स्थानी घेऊन जाईल आणि ज्यामुळे तुमच्या सर्व दुःखाचे रूपांतर अश्रूंच्या धारांमध्ये होईल? पण हे अश्रू असतील भरभरून आलेल्या आनंदाचे. मित्रांनो, तुमचा काळ आता बदलत आहे. हा व्हिडिओ केवळ भविष्य सांगणार नाही, तर तुम्हाला शेवटच्या टप्प्यात असलेल्या धोक्यांपासून सावधान करणार आहे. साडेसातीचा शेवटचा टप्पा पार करताना कोणत्या गोष्टी टाळायच्या आहेत, कोणता एक छोटासा उपाय तुम्हाला शनीची कृपा मिळवून देईल आणि 2026मध्ये तुमच्या आयुष्यात नेमकी कोणती मोठी आनंदाची बातमी येणार आहे, या सर्व रहस्यांवरून पडदा उचलण्यासाठी आमच्यासोबत शेवटपर्यंत राहा. ही माहिती तुमच्यासाठी अमूल्य ठरू शकते. चला तर मग सुरू करूया. वृषभ राशीचा सुवर्णकाळ. नमस्कार ज्योतिषप्रेमी मित्र आणि भगिनींनो, भविष्य आणि ग्रहांचे रहस्य उलगडणाऱ्या आपल्या या हक्काच्या व्यासपीठावर मी आपले मनपूर्वक स्वागत करतो. आजचा विषय अत्यंत महत्त्वाचा आहे, तो आहे वृषभ राशीच्या Taurus भविष्याचा. जर आपली रास वृषभ असेल तर आजचा हा संपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत पाहणे आपल्यासाठी अनिवार्य आहे, कारण आज आम्ही अशा एका महत्त्वपूर्ण वेळेबद्दल बोलणार आहोत जी तुमच्या संपूर्ण आयुष्याला एका नव्या आणि सुखद वळणावर घेऊन जाणार आहे. आम्ही बोलत आहोत शनीच्या साडेसातीच्या अंतिम टप्प्याबद्दल आणि विशेषतः 2026 या वर्षाबद्दल. वृषभ राशीच्या लोकांच्या जीवनात गेल्या काही वर्षांपासून शनी महाराजांनी एक कठोर तपश्चर्या आणि परीक्षेचा काळ सुरू केला होता. या काळात अनेकांना अनेक अडथळ्यांचा, संघर्षांचा आणि निराशेचा सामना करावा लागला असेल. आपण खूप मेहनत घेतली, पण त्याचे पूर्ण फळ मिळाले नाही.
आर्थिक बाजू काहीशी कमजोर राहिली. कुटुंबात किंवा कार्यक्षेत्रात गैरसमज वाढले. थोडक्यात सांगायचे झाल्यास हा काळ चुनौतीपूर्ण होता. पण ज्योतिषशास्त्रानुसार प्रत्येक कठोर काळाचा एक शेवट असतो आणि वृषभ राशीसाठी आता तो अंतिम आणि अत्यंत महत्त्वाचा काळ जवळ येत आहे. शनी महाराज आता आपल्याला आपली गुरुदक्षिणा देण्यासाठी तयार झाले आहेत. 2026 हे वर्ष वृषभ राशीसाठी सुवर्णकाळ घेऊन येत आहे. यामागे ग्रहांची एक विशिष्ट आणि अत्यंत शुभ स्थिती कारणीभूत ठरणार आहे. जेव्हा शनी साडेसातीमधून बाहेर पडतो तेव्हा तो त्या राशीला भरभरून देऊन जातो. तुमच्या कुंडलीत धन संपत्ती, मान सन्मान आणि कुटुंबाचे स्थान मजबूत होत आहे. या वर्षात अशी एक मोठी आणि अविस्मरणीय घटना घडेल ज्यामुळे तुमच्या डोळ्यांत आनंदाश्रू उभे राहतील. ही घटना एका मोठ्या आर्थिक लाभाशी जोडलेली असू शकते, ज्यामुळे तुमचे मोठे कर्ज फिटेल किंवा एखादी मोठी मालमत्ता तुमच्या नावावर होईल किंवा कार्यक्षेत्रात तुम्हाला मोठे पद किंवा अधिकार मिळतील ज्याची तुम्ही अनेक वर्षांपासून वाट पाहत होता. आता आपण सविस्तरपणे पाहूया की शनीचा हा शुभयोग वृषभ राशीच्या जीवनातील कोणत्या क्षेत्रांना उजळून टाकणार आहे. अर्थ आणि पैसा, आर्थिक स्थिती. जर तुमचा पैसा कुठेतरी अडकला असेल किंवा एखाद्या सरकारी कामात दिरंगाई होत असेल तर तो मार्ग आता मोकळा होईल. गुंतवणुकीतून मोठा फायदा होईल. उत्पन्नाचे नवे स्रोत सुरू होतील जे दीर्घकाळ टिकतील. कामकाज आणि व्यवसाय, नोकरी, व्यवसाय, नोकरी करणाऱ्यांना पदोन्नती मिळण्याचे स्पष्ट संकेत आहेत. तुमच्या कामाचे कौतुक होईल आणि वरिष्ठांकडून योग्य मान मिळेल. व्यावसायिक लोकांना मोठा करार किंवा भागीदार मिळेल, ज्यामुळे व्यवसायाची व्याप्ती वाढेल. कुटुंब आणि संबंध, नातेसंबंध. अनेक दिवसांपासून कुटुंबात असलेली शांतता परत येईल. गैरसमज दूर होतील. अविवाहित लोकांचे शुभविवाह ठरण्याचे प्रबळ योग आहेत. तसेच ज्यांना संततीची इच्छा आहे त्यांची इच्छा पूर्ण होऊ शकते. आरोग्य आणि ऊर्जा, शारीरिक त्रासातून सुटका मिळेल. मन प्रसन्न आणि उत्साही राहील. जीवनात नवी सकारात्मकता येईल. परंतु मित्रांनो, लक्षात ठेवा, यशाच्या शिखरावर जाण्यापूर्वी शनी महाराज नेहमीच अंतिम परीक्षा घेतात. 2026चा हा सुवर्णकाळ सुरू होण्यापूर्वी म्हणजेच 2025च्या उत्तरार्धात तुम्हाला काही गोष्टींची विशेष काळजी घ्यावी लागेल. हा शेवटचा इशारा आहे. कोणावरही लगेच विश्वास ठेवू नका. नवीन आर्थिक व्यवहार करताना किंवा मोठी कागदपत्रे करताना पूर्ण विचार करा. अहंकार टाळा. यश मिळाल्यानंतरही विनम्र राहा. आपल्यापेक्षा लहान किंवा गरिबांचा अनादर करू नका. शनी महाराज कर्मफलदाता आहेत आणि अहंकार त्यांना आवडत नाही. आळस सोडा. तुमचे ध्येय गाठण्यासाठी आता तुम्हाला 200% प्रयत्न करावे लागतील. हातात आलेली संधी आळसामुळे गमावू नका. वृषभ राशीच्या लोकांनी शनी महाराजांचा आशीर्वाद कायम आपल्यासोबत ठेवण्यासाठी एक साधा पण प्रभावी उपाय नक्की करावा. उपाय: दर शनिवारी शनी मंदिरात जाऊन शनिदेवाची पूजा करा. तसेच गरजू किंवा वृद्ध लोकांना आपल्या क्षमतेनुसार मदत करा. त्यांना अन्नदान करा किंवा वस्त्रदान करा. आपण करत असलेले हे छोटेसे कर्म आपले भाग्य अनेक पटीने वाढवेल.
वृषभ राशीच्या प्रिय मित्रांनो, तुमचा संघर्ष आता शेवटच्या टप्प्यात आहे. 2026 हे वर्ष तुमच्यासाठी केवळ यशाचे नाही तर परम समाधानाचे वर्ष ठरणार आहे. लवकरच तुमच्या डोळ्यांत येणारे अश्रू हे केवळ आनंदाचे असतील ही माझी खात्री आहे. तर प्रिय वृषभ राशीच्या मित्रांनो, आज आपण तुमच्या आयुष्यातील एका नव्या अध्यायाच्या सुरुवातीबद्दल सविस्तर चर्चा केली. शनी महाराजांच्या कठोर परीक्षेतून तुम्ही यशस्वीरित्या बाहेर पडत आहात आणि आता तुम्हाला तुमच्या संयमाचे, तुमच्या प्रामाणिकपणाचे आणि तुमच्या कष्टांचे मोठे बक्षीस मिळणार आहे. 2026मध्ये होणारी ती भव्य घटना तुमच्या जीवनात अभूतपूर्व यश आणि अखंड समाधान घेऊन येईल, ज्यामुळे तुमचे डोळे आनंदाने भरून येतील. ही केवळ भविष्यवाणी नाही तर ग्रहांच्या स्थितीचे आणि तुमच्या कर्माचे फळ आहे. एक गोष्ट लक्षात ठेवा, आपण पाहिले की यशाच्या अगदी जवळ असतानाही शनी महाराज तुमची अंतिम निष्ठा आणि कर्मनिष्ठा तपासतील. म्हणून आता आळस पूर्णपणे सोडा. मिळालेल्या संधीचे सोने करा. कोणत्याही व्यक्तीचा अपमान करू नका आणि आपल्या बोलण्यात व वागण्यात विनम्रता कायम ठेवा, कारण शनी महाराजांना कर्मफळात कोणताही हलगर्जीपणा आवडत नाही. तुम्ही या शेवटच्या टप्प्यात जितके अधिक शुद्ध आणि प्रामाणिक राहाल तितक्या मोठ्या प्रमाणात तुम्हाला शुभ फळ मिळेल. ज्या वृषभ राशीच्या लोकांनी अनेक वर्षांपासून संघर्षाचा सामना केला आहे, ज्यांनी कर्जाचे ओझे वाहिले आहे, ज्यांनी नात्यांमधील दुरावा सहन केला आहे, त्या सर्वांसाठी आता मुक्तीचा श्वास घेण्याची वेळ आली आहे. आपले अडकलेले पैसे परत येतील, आरोग्याच्या समस्या दूर होतील आणि कुटुंबात पुन्हा एकदा आनंदाची लाट येईल. तुम्ही तुमच्या आयुष्याच्या गाडीचे नियंत्रण पुन्हा एकदा स्वतःच्या हाती घेणार आहात. हा बदल स्वीकारा आणि येणाऱ्या सुवर्णकाळासाठी स्वतःला सिद्ध करा. आणि हो, शनी महाराजांचा आशीर्वाद तुमच्यावर कायम राहावा यासाठी आम्ही सांगितलेला छोटासा उपाय म्हणजेच दर शनिवारी गरजूंना मदत करणे आणि शनिदेवाची उपासना करणे हे तुम्ही नियमित सुरू ठेवाल अशी आशा आहे. ही साधी कर्मे तुमच्या भाग्यात मोठा सकारात्मक बदल घडवून आणतील. तर मित्रांनो, सावधान रहा, सकारात्मक रहा आणि उत्सुक रहा, कारण वृषभ राशीसाठी आता फक्त प्रगती आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आम्हाला टिप्पणी कॉमेंट करून नक्की सांगा. तुमच्या मित्रांना आणि कुटुंबाला हा महत्त्वाचा व्हिडिओ सामायिक शेअर करा आणि अशाच ज्योतिषविषयक माहितीसाठी आपल्या चॅनलला सदस्यता सबस्क्राईब घ्यायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन आणि महत्त्वपूर्ण माहितीसह. तोपर्यंत शुभम भवतु.